श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार. मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर या माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज श्रावणातला पहिला सोमवार, त्यानिमित्त मी माझ्या सगळ्या यूट्यूबर फॅमिलीला, फॉलोअर्सना श्रावणाच्या खूप खूप शुभेच्छा देतोय. आणि आज यूट्यूबवरती परत एकदा पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. बघा मित्रांनो, हा भीमसेनी कापूर बघता तुम्हाला श्रावणातून प्रत्येकाच्या घरामध्ये भक्तिमय वातावरण असतं. घरामध्ये आपण धार्मिक विधी करतो, रोजच्या रोज पूजा करतो. श्रावणामध्ये सोमवार आणि शनिवार या दिवशी आपण उपवास वगैरे करतो. प्लस पुढच्या महिन्यामध्ये आपल्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. अशा वेळी या घरामध्ये वापरला जाणारा हा भीमसेनी कापूर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपले कोकणातले, मुंबईमधले, महाराष्ट्रामधले जे आपले ग्राहक आहेत ते वापरतात. तर असा हा कापूर मी गेल्या 5 वर्षापासून पूर्ण मुंबई, महाराष्ट्र आणि कोकणभर विकतोय. आपल्या भीमसेन कापुराचं वैशिष्ट्य म्हणजे हा जो ओरिजिनल कापूर आहे, प्युअर, शुद्ध, सात्विक आणि आयुर्वेदिक. मार्केटमध्ये सध्या याचा भीमसेन कापुराचा रेट चालला आहे पर केजी 1500, कुठे 1400, कुठे 1600, पण तोच कापूर मी पर केजी 1200 रुपयाला आपल्याला देत आहे. जर मुंबईमधले आपण माझे ग्राहक असाल तर मुंबईच्या प्रत्येक स्टेशनला आपल्याला मी नेऊन देतोय. म्हणजे western line, central line, harbour line. Western लाईनला आपण विरारपासून ते चर्चगेटपर्यंत, सेंटरला आपण विटीपासून ते इकडे बदलापूर टिटवाळ्यापर्यंत आणि हार्बरला आपण CST पासून ते पनवेलपर्यंत. जर आपण माझे ग्राहक असेल या कुठल्याही स्टेशनमध्ये या आणि माझ्याकडनं समोरासमोर कापूर खरेदी करून तेव्हाच समोरासमोर पेमेंट करा. त्या व्यतिरिक्त आपल्याला मुंबईसह महाराष्ट्रातून ज्या ऑर्डर येतात त्या आपण ट्रान्सपोर्टला, कुरिअरला वगैरे टाकतो. त्याचे फक्त जेवढे शिपिंग चार्ज असतील तेवढेच पे घेतो. हा असा कापूर आपण गेल्या 5 वर्षापासून विक्रमी उच्चांक विक्रीने आपण विकला आहे आपल्या ग्राहकांना. आणि त्याचे वेळोवेळी मला ग्राहकांनी याचे अभिप्राय दिलेले आहेत आणि ते मी माझ्या स्टेटसला पण ठेवले आहेत.
काय कळत नाही मला. हे बघ काय आलं, रेकॉर्डिंग झाली काय.
तर ह्या भीमसेन कापराच्या आतापर्यंत मला हजारो ग्राहकांनी अभिप्राय दिले आहेत आणि मी ते दरवेळी माझ्या इतर ग्राहकांना सुद्धा दाखवलेले आहेत, स्टेटसला ठेवलेले आहेत, फेसबुकला शेअर केलेले आहेत. तर हा असा आयुर्वेदिक गुणकारी भीमसेनी कापूर आता ह्या भक्तिमय वातावरणामध्ये श्रावण महिन्यामध्ये गणपतीसाठी आपल्याला जर हवा असेल तर फक्त एक कॉल करा. मुंबईसह महाराष्ट्रामध्ये आपण डिलिव्हरी देतोय. मार्केटमध्ये सध्या 15, 16, 14चा जो रेट आहे तो आपण त्याच्यापेक्षा कमीने देतोय, 1200 पर केजीने. आणि एखाद्या ग्राहकाने आपल्याकडून जर 3 किलो, 5 किलो, 10 किलो अशा पद्धतीने जर डिमांड केली तर आपण जो 1200चा रेट आहे त्याच्यापेक्षा कमी रेटने देतोय. तर नक्की एकदा स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला संपर्क करा. ह्याचे खूप सारे आयुर्वेदिक औषधी कापराचे फायदे आहेत.
ते जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर तुमच्या गुगलला जाऊन, यूट्यूबला जाऊन भीमसेन कापराचे फायदे काय आहेत ते सर्च करा, म्हणजे तुम्हाला कळतील याचे काय फायदे आहेत. हा तुम्ही तेलामध्ये टाकून मालिश करू शकता, गरम पाण्यामध्ये टाकून तुम्ही बॉडी शेक करू शकता किंवा आंघोळीला ते पाणी वापरू शकता. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे फायदे आहेत. सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये आपण दिवाबत्ती करतो तेव्हा ह्या नाईट लॅम्प कापूरदानीमध्ये सुद्धा तुम्ही याचा वापर करा किंवा घरामध्ये कोपऱ्यांमध्ये ह्याचे स्फटिका आहेत, हे जे कापूर आहे त्या कापराचे जे स्फटिका आहेत ते पण तुम्ही तुमच्या चारी ठिकाणी कोपऱ्यांमध्ये ठेवू शकता, कबाडामध्ये ठेवू शकता. या कापराच्या सुगंधाने घरामध्ये एक तुमची ऑक्सिजन लेवल वाढते, एक पॉझिटिव्हिटी एनर्जी येते, एक सुगंध छान राहतो, मन प्रसन्न होतं. असे विविध गुण या कापराचे आहेत. आणि आपण हा कापूर मार्केटमध्ये भेसळयुक्त कापूर विकला जातोय, वॅक्सवाला कापूर विकला जातोय, डुप्लिकेट कापूर विकला जातोय, पण आपला हा कापूर प्युअर ओरिजिनल आयुर्वेदिक कापूर आहे. मंगलमचा जो कापूर आहे त्याच्यात तोडीस तोड कापूर आहे. आतापर्यंत या 4-5 वर्षामध्ये एकाही ग्राहकाची कंप्लेंट नाहीये आणि माझा ग्राहक समाधानी आहे. तर असं जर कापूर आपल्याला होलसेल रेटमध्ये आणि मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये हवा असेल, फक्त एक कॉल करा. या व्हिडिओमध्ये मी आपलं माझं नाव, नंबर तुम्हाला मेन्शन करेन. तुम्हाला यूट्यूबमध्ये हा जेव्हा मी व्हिडिओ शो करेन तेव्हा हा नंबर बघून तुम्ही मला संपर्क करा. आणि माझ्या ह्या यूट्यूब चॅनलला मी सगळ्यांना परत एकदा आव्हान करेन, जे जे नवीन लोक बघतील हा व्हिडिओ किंवा माझं चॅनल, तेव्हा जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त यूट्यूबचे व्हिडिओ आपल्या सोशल मीडियावरती शेअर करा. इथेच थांबेन. Thank you, धन्यवाद.